आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांची व्ही सी असल्या कारणामुळं Jalna जिल्ह्यातील सर्व एच ओ डी हे त्या व्ही सी साठी उपस्थित आहेत आणि या बाबतीमध्ये त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या मराठवाड्याचे विभागीय आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब हे झूम मीटिंगद्वारे आपल्या या आजच्या कार्यक्रमाला प्रेझेंट आहेत, ते जोडले गेलेले आहेत आणि जागेवर कसा निपटारा करता येईल या दृष्टिकोनातून आणि राज्य शासनाच्या शंभर दिवसाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं ज्या शासनाच्या योजना आहे त्याच्या संदर्भामध्ये सर्वसामान्य नागरिकांपर्यंत माहिती देणे हा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम या ग्राम दरबाराच्या माध्यमातून या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. ग्राम दरबार म्हणजे ग्रामसभा नव्हे आणि सामान्य जनतेचे त्यांच्या त्यांच्या विभागाशी निगडीत असलेले प्रश्न शक्यतो जागच्या जागी कशा पद्धतीने सोडवण्यात येतील या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाची संकल्पना ही ठेवण्यात आलेली आहे. आजचा हा जो ग्राम दरबाराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे, या कार्यक्रमासाठी भोकरदनचे गट विकास अधिकारी सुरडकर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी सर्व खात्याचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहे. मी पारध ग्रामपंचायतच्या वतीनं, पारध ग्रामस्थ बांधवांच्या वतीनं, भगिनींच्या वतीनं या ठिकाणी आपलं स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं विनंती करतो की त्यांनी आता कार्यक्रमाची सुरुवात करावी.
छत्रपती संभाजीनगर यांनी वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय काढून आपल्या विभागामध्ये ग्राम ग्राम दरबार हा कार्यक्रम घोषित केलेला आहे. गेल्या वीस एप्रिल पासून हा कार्यक्रम पूर्ण आपल्या आठ विभागात दर बुधवारी एका गावात होतो. तर आपल्या आज भोकरदन तालुक्यामध्ये पारध बुद्रुक येथे होत आहे. तसा पूर्ण जिल्हा पूर्ण विभागामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक ग्रामपंचायतीमध्ये हा कार्यक्रम होतो. या कार्यक्रमाची मूळ संकल्पना अशी आहे की शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्याची माहिती सांगणं, अंमलबजावणी करणं आणि ते कृतीत आणून उतरवणं असा हा उद्देश आहे. तर या यापूर्वी मला एक सांगायचं आहे की हा ग्रामसभा नाही किंवा तक्रार करण्याचा हा इथं विषय नाही. कोणी कृपया तक्रार करू नये किंवा वाद करू नये. फक्त आपल्याला ज्या शासनाच्या विविध योजना आहेत, आपल्या प्रत्येक विभागाचे अधिकारी ते कर्मचारी आलेले आहेत, त्या त्या विभागाचे काय काय योजना आहे आणि तिची अंमलबजावणी कसं करायची ती थोडक्यात सांगणार आहे. आणि पुन्हा डिटेल जर तुम्हाला आपण आजच काही लोकांचे अर्ज वगैरे भरायचे असेल तर ते आपण ग्रामपंचायतीमध्ये भरून घेणार आहोत, त्याची अंमलबजावणी सुद्धा आपण करून घेणार आहोत. तर यापैकी जे आपल्याकडे जे विविध विभाग आहेत, जवळपास दहा विभाग आपल्याकडे आहे, दहा विभागाचे अधिकारी कर्मचारी आपल्याला माहिती सांगणार आहे. एक दोन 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 पाच मिनिटं की आपण समजून घ्यायची, म्हणजे योजना कोणकोणत्या आहे शासनाच्या, तर ते आपल्याला समजून घ्यायचे, तिची अंमलबजावणी करायची. त्या सर्वप्रथम आहे आपला पंचायत विभाग. पंचायत विभागामध्ये काय काय योजना चालतात आणि त्याची अंमलबजावणी कशी केली जाते ते आपल्या विभागाचे प्रमुख सांगतील. यामध्ये काही ग्रामपंचायत नमुना आठचे फेर करायचे असेल, काही वारसाचे फेर करायचे असेल, जन्ममृत्यूचे प्रमाणपत्राचे वितरण करायचे असेल, अशा विविध कामं या पंचायत विभागामार्फत केले जातात. त्यानंतर कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत, स्टेटच्या आहे आणि पंचायत समितीच्या आहे, त्या विविध योजनाच्या माहिती आपल्या थोडक्यात ते विभागाचे सांगतीलच. त्याच्यामध्ये पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना आहे, अशा बऱ्याच प्रकारची योजना आहे. त्याचे अर्ज कसं भरायचे, त्याची ऑनलाईन अर्ज कसं भरायचे, त्याची सवलत कशी निघते, त्याचे अनुदान किती मिळणार आहे, पैसे कुठे भेटणार आहे, अशी सगळी माहिती ते विभाग कृषी विभाग सांगणार आहे. त्यानंतर शिक्षण विभाग आहे. शिक्षण विभागामध्ये ज्या शिष्यवृत्तीची योजना असेल, गुणवत्तेच्या असेल, त्या विविध योजनेची माहिती आपल्याला सांगणार आहे. त्यानंतर आपल्याकडं सीबीएसई पॅटर्न सुद्धा आलेला आहे, जिल्हा परिषद यापूर्वी नव्हता. नंतर काही मुलांचं आपण इथे चौडे वाचन करणार, तुमच्या मुलाला खरंच लिहिता वाचता येतं का, त्याची गुणवत्ता आहे का नाही, याबाबत आपण काही विद्यार्थ्याकडून वाचन करून सुद्धा आपण या कार्यक्रमात घेणार आहोत. त्यानंतर आहे पुढचा विभाग आहे महिला बालकल्याण विभाग आहे. त्या त्याच्या महिला बालकल्याण विभागामार्फत कोणकोणती योजना राबवल्या जातात, उदाहरणार्थ बचत गट असेल किंवा अंगणवाडीचे असेल, अशा विविध योजनेची माहिती ते आपल्याला इथून माहिती मिळणार आहे. त्यानंतर आरोग्य विभाग, आरोग्य विभागाचे आरोग्याचे ज्या ज्या योजना आहेत त्याची सुद्धा माहिती आपल्याला इथं सांगली जाणार आहे. त्यानंतर पशुसंवर्धन, पशुसंवर्धन खात्याची सुद्धा काही योजना आहेत, ल लसीकरण असेल किंवा शेळ्या मेंढीचं अनुदान वाटप असेल, याबाबत सुद्धा कृषी पशुसंवर्धन मार्फत आपल्याला माहिती सांगली जाणार आहे. समाज कल्याणची योजना आहे, जिल्हा परिषद मार्फत ज्या ज्या योजना मिळतात, सायकल असेल किंवा इतर अनुदान असेल, घरगुती सामान असेल, अपंगासाठी काही सायकल असेल, त्याची सुद्धा माहिती आपल्याला सांगली जाणार आहे. नंतर पाणी पुरवठा विभागाच्या योजना आहेत. त्यानंतर स्वच्छ विभाग आहे म्हणजे एस बी एम स्वच्छ भारत मिशन, त्याच्यामध्ये शौचालय बांधणे, साफसफाई करणे, नियमित वापर करणे, असा एक विभाग. नंतर पाणी पुरवठा एक विभागीय सिंचन याच्यामध्ये गावाचे शहर जेवढं गावाचं क्षेत्र आहे, जमीन आहे, तिथं आपल्याला कुठं नाला खोलीकरण करता येईल, नंतर केटीवेअर बांधता येईल, म्हणजे कोल्हापूरवर बांधता येईल. आता याच्यात सर्वे करून तेच आपल्याला नियोजन करायचं. त्याबाबत सुद्धा काय काय पाणी पुरवठा सिंचन योजना राबवल्या जातात त्याची माहिती सांगण्यात येणार. असा हा एकंदरीत कार्यक्रम आहे. म्हणजे थोडक्यात गावकऱ्यासोबत आपल्याला चर्चा करून योजनेची माहिती सांगायची आणि तिची अंमलबजावणी करायची, असा हा विभागीय आयुक्तांचा आपला हा कार्यक्रम आहे. आणि हा कार्यक्रम पूर्ण फक्त आपल्या महाराष्ट्रात नसतो, तसं फक्त औरंगाबाद विभागामध्ये नाविन्यपूर्ण कार्यक्रम आपल्याकडे राबवले जाणार आहे. तर कृपया याच्यात कोणी तक्रार वगैरे करू नका. आपल्याला काही ज्या ज्या विभागाच्या योजना समजून घ्यायच्या, शॉर्टकटमध्ये त्याची अंमलबजावणी करायची. तर आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम सगळे लोक गावकरी, आम्ही जवळपास सहावी सातवी ग्रामपंचायत.